मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात मुसळधार पावसाने थैमान घातले असून लाखो हेक्टरवरील पिकांना फटका बसला आहे. यामुळे शेतकरी देखील हवालदिल झाला आहे. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती दिली आहे. पाहुयात विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर काय म्हणाले.
मराठवाड्यामध्ये मागच्या 8 दिवसापासून सलग जो काही पाऊस आता होतोय, त्याच्यापूर्वी पण खूपदा आपल्याकडे अतिवृष्टी आणि खूप सारखं आपल्याकडे नुकसान झालेलंच आहे. परंतु मागच्या आठवड्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये जवळजवळ काल परवाच्या याच्यामध्ये 129 मंडळांमध्ये मराठवाड्यामधल्या अतिवृष्टी डिक्लेअर झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त पाऊस हा बीडमध्ये 57 मंडळामध्ये, परभणीमध्ये 22 आणि धाराशिवमध्ये 21 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. आणि इतरही ठिकाणी जे काही पुराचं जे पाणी होतं ते पुराचं पाणी आतमध्ये शिरल्यामुळं, कारण काय झालं, जायकवाडी पण आपलं फुल झालेलं आणि माजलगाव पण फुल झालेलं असल्यामुळं दोन्हीही धरणामधून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतीचं पण खूप मोठं नुकसान या कालावधीत झालेलं आहे. त्याचप्रमाणे जनावरांचं आणि घरांची देखील पडझड मोठ्या प्रमाणात झाली. जे काही आतापर्यंत डेथ झाले आहेत ते साधारणतः 8 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि इतर ज्या काही बाबी आहेत आमच्या आता सगळ्या इव्हॅक्युएशनचं मोठ्या प्रमाणात काम प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. विशेषतः आता फक्त बीड आणि धाराशिव या 2 जिल्ह्यामध्येच लोकांना आम्ही स्थलांतरित करतो आहोत, कारण बीडमधले अजूनही काही जी गावं आहेत त्या गावांमध्ये लोक अडकलेले आहेत. त्याच्यासाठी आपल्याकडे NDRF ची पण टीम आहे, आर्मीची पण एक आपण तिथे टीम आलेले आहेत, आपले लोकल आपले SDRF ची टीम आहे, सर्व आपली महसूल यंत्रणा, जिल्हा परिषदची यंत्रणा, सर्व यंत्रणा ही सध्या आता फील्डवरती आहे. शेतकऱ्यांच्यासाठी तर मला आता एकच आवाहन मला करता येईल की ज्या ज्या लोकांचे आपण आतापर्यंत पंचनामे करून घेऊन सर्वेक्षण पूर्ण केलेलं होतं आणि ज्याच्यामध्ये आता निधी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे, तर फक्त त्यांना त्यांचं आपलं KYC पहिल्यांदा पूर्ण करून जेणेकरून KYC झाल्याशिवाय त्यांच्या अकाउंटला ते पैसे डायरेक्टली जाणार नाही. त्याच्यासाठी प्रत्येकाने आपल्या CSC सेंटरला जाऊन आपलं एक KYC करून घ्यावं. आणि दुसरं म्हणजे जिथे जिथे आता स्थलांतरणाचं काम शिल्लक आहे त्या त्या ठिकाणी आता आपण आपल्या घराची काळजी न बाळगता पण आपण ताबडतोब सुरक्षित ठिकाणी आपण गेलं पाहिजे, कारण आज आणि उद्या दोन्ही दिवस पुन्हा आपल्याकडे ऑरेंज अलर्ट आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा पाऊस येण्याची शक्यता पण वर्तवली जाते. त्यामुळे माझ्या नागरिकांना विनंती आहे की आपण सुरक्षित राहिला तर आपल्याला पुढे आपल्याला सर्व सर्व बाबी आपल्याला पाहता येतील.